पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव गोपाल कृष्ण भगवान की जय. ओम नमः परमहंसा स्वामित चरण कमल चिन्मकरंदाय भक्तजनमानसनिवासाय श्रीरामचंद्राय. वागीशायस्य वदने लक्ष्मीर्यस्य च वक्षसे यस्यास्ते हृदये संवित्तं नृसिंहमहं भजे. ॐ वंशीविभूषितकरान्नवनीरदाभात् पीताम्बरादरुणबिम्बफलाधरोष्ठात् पूर्णेन्दुसुन्दरमुखातरविन्दनेत्रात् कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. श्रीविठ्ठलं सुकरुणार्णवमाशुतोषं दीनेष्टपोषमघसंहति सिन्धुशोषं श्रीरुक्मिणीमतिमुषं पुरुषं परन्तं वन्दे दुरन्तचरितं हृदि सञ्चरन्तं. <clears throat> गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्रीगुरवे नमः. आपादमौलिपर्यन्तं गुरूणाम् आकृतिं स्मरेत्, तेन विघ्नाः प्रणश्यन्ति सिद्ध्यन्ति च मनोरथाः. ॐ योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिस्वधाम्ना. अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यं.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
पुंडलीकवरदा गोपालकृष्ण भगवान की. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. <clears throat> भागवताच्या कथेला आपण प्रारंभ अजून केलेला नाही. भागवताचा महिमा पाहत होतो. भागवत काय आहे, भागवत कोणी सांगितलं याचा विचार सांगत असताना भागवत शब्दाचेच दोन अर्थ आपल्याला शास्त्रकारांनी सांगितलेले आहेत. भगवता प्रोक्तम भागवतम भगवतः इदम भागवतम. देवाच्या संबंधातलं शास्त्र म्हणजे भागवत आहे आणि देवाने सांगितलेलं शास्त्र म्हणजे भागवत आहे, म्हणून भागवत महत्त्वाचं आहे. ज्याचा त्यानं परिचय द्यावा हे जसं महत्त्वाचं असतं तसं देवाच्या संबंधातलं शास्त्र देवाने सांगावं <clears throat> याला महत्त्व आहे, म्हणून भागवत ग्रंथाचा महिमा आहे. अशा पद्धतीचा विचार आपण केला. आणि जगद्गुरू तुकाराम महाराजांनी आपल्याला भागवताचं महत्त्व सांगत असताना असं सांगितलं, आपल्या हिताच्या विषयी जागरूक असलेल्या महात्म्याच्याकडून घडणारी जी साधना आहे त्या साधनेतलं पहिलं साधन आहे गीता भागवताचं श्रवण करणं. <clears throat> Gita Bhagwat करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. अखंड परमात्मा पंढरीनाथाचं चिंतन करावं, पण त्याच्या आधी गीता भागवताचं श्रवण करावं असं तुकाराम महाराजांनी आपल्याला सांगितलेलं आहे. हे काय आहे? कल्याणाचं साधन आहे. आपल्या हिताच्या विषयी जागरूक असलेल्या महापुरुषाच्याकडून घडणारी साधना कोणती? श्रवण आणि चिंतन. आत्मावारे द्रष्टव्य श्रोतव्य मंतव्य निधिध्यासितव्य हा <clears throat> असा उपनिषदाने आपल्याला उपदेश करूनच ठेवलेला आहे. आत्मस्वरूपाचं दर्शन घ्या. पहिल्यांदा सांगितलं भगवंताचं दर्शन घ्या. देवाच्या दर्शनाकरता काय करावं लागतं? तीन प्रकारची साधना करा. आत्मावारे द्रष्टव्य, त्याच्याकरता श्रोतव्य, मंतव्य, निधिध्यासितव्य. त्या आत्मस्वरूपाच्या संबंधाने श्रवण करा, श्रवणाच्या नंतर मनन करा, मननाच्या नंतर निधिध्यासन करा आणि त्याच्या योगानं तुम्हाला आत्मसाक्षात्कार आत्मदर्शन होणार आहे. हा उपनिषदाने सांगितलेला विचार लक्षात घेतल्याच्या नंतर भगवंताच्या संबंधातलं श्रवण किती महत्त्वाचं आहे. दर्शनाला साक्षात साधन जर काही असेल तर श्रवण आहे.
देवाच्या संबंधानं श्रवण नाही केलं मनुष्याला देवाचा साक्षात्कार होत नाही. श्रवणानेच देवाचा साक्षात्कार. <clears throat> तुका म्हणे कानी ऐकिली मात तोची झाला घात जीवपणा. जीवदशेचा नाश व्हावा, ब्रह्मरूपता प्राप्त व्हावी, भगवंताचा साक्षात्कार व्हावा, दुःख निवृत्तीपूर्वक परमानंदाची प्राप्ती व्हावी, या सगळ्याला कारण जर काही असेल तर श्रवण, श्रवण, श्रवण. ते श्रवण कोणतं? आत्मश्रवण. आत्मश्रवण म्हणजे काय? अनात्मश्रवण न करणं हेच आत्मश्रवण. आत्म्याच्या संबंधानं काही ऐकावं म्हणलं तर आत्म्याच्या संबंधानं कोणी काही सांगू शकतो असं नाही. मग काय करायचं? आत्मश्रवण करायचं म्हणजे काय? जगाबद्दलचं ऐकणं बंद करा. मग जे तुम्हाला ऐकू येतं ते आत्म्याच्या संबंधातलंच असतं, भगवंताच्या संबंधातलंच असतं, आतलाच तो आवाज असतो. बाहेरचा आवाज ऐकायचा बंद करा, आतला आवाज ऐकू येतो. बाहेरच्या आवाजामध्ये जग आहे, आतल्या आवाजामध्ये परमात्मा आहे. तो परमात्मा श्रवण करण्याचा माणसाने प्रयत्न केला पाहिजे, हा उपनिषदाचा विचार आहे. उपनिषदामध्ये ज्ञानशास्त्राच्या दृष्टीनं परमात्म्याच्या संबंधातलं श्रवण आपल्याला घडवलं गेलं, पण भागवतासारख्या ग्रंथाचा विचार जर इथं केला <clears throat> तर आपल्याला सगुणाच्या संबंधानं श्रवण भागवतानं घडवलेलं आहे. आणि सगुण निर्गुण हे दोन्ही एकच आहेत. सगुण निर्गुण एकू गोविंदुरे, शास्त्राचा निर्णय आहे. आणि असा असल्यामुळं भगवंताच्या संबंधातलं श्रवण करताना भागवताचं श्रवण आपल्याकरता महत्त्वाचं आहे. हा एक विचार लक्षात आपल्याला घेतला पाहिजे आणि भागवताच्या श्रवणाला आपल्याला प्रवृत्त व्हायचं आहे. भागवतात आहे काय? परमात्मा. तो कसा सांगितला? कथाच्छलेनं, कथेच्या निमित्तानं सांगितला गेला. वेगवेगळ्या कथा त्या परमात्मा कथा कथा म्हणजे तरी काय असतं हो? कथा शब्दाचा अर्थ सांगत असताना आपल्याला यथा तथा अन्यथा सर्वथा या शब्दाच्या जातीचा कथा शब्द मानून कथा शब्दाचा अर्थ घ्यावा लागतो. कथा म्हणजे लगे गोष्ट नाही. एखादी गोष्ट सांगावी, काहीतरी एक मुलाम लसक काहीतरी कपोलकल्पित अशा पद्धतीचं चिंतन सांगावं, त्याला कथा म्हणावं असं नाही. कथा शब्दाचा अर्थ कसा करायचा? यथा, त्या कथा शब्दाच्या जातीचे शब्द बाकीचे शोधानं आणि त्या बाकीच्या शब्दाचा जशा पद्धतीनं अर्थ केला गेला तशाच पद्धतीचा कथा शब्दाचा अर्थ लावण्याचा प्रयत्न केला तर कथा शब्दातून आपल्याला योग्य अर्थ गवसतो. काय काय? यथा तथा सर्वथा अन्यथा, तसा कथा शब्द. यथा शब्दाचा अर्थ काय? येन प्रकारेण इति यथा. तथा शब्दाचा अर्थ काय? तेन प्रकारेण इति तथा. अन्यथा म्हणजे काय? अन्येन प्रकारेण इति अन्यथा. सर्वथा म्हणजे काय? सर्वेण प्रकारेण इति सर्वथा. म्हणजे काय? सर्व प्रकारांनी हा सर्वथा शब्दाचा अर्थ झाला. अन्य प्रकाराने हा अन्यथा शब्दाचा अर्थ झाला. ज्या प्रकारे हा यथा शब्दाचा अर्थ झाला आणि त्या प्रकारे हा तथा शब्दाचा अर्थ झाला. कथा शब्दाचा अर्थ काय करता? केन प्रकारेण, कशा प्रकारे हा कथा शब्दाचा अर्थ झाला. कारण कथा शब्द प्रश्नार्थक आहे आणि प्रश्नार्थक असलेल्या कथा शब्दामध्ये कशा प्रकारे हा प्रश्न येतो.
मग कथा शब्दाचा अर्थ कशा प्रकारे जर झाला तर भगवंताची कथा म्हणजे आहे का, काय आहे याचा विचार जर माणसाने केला तर भगवंताची कथा सांगत असताना असं सांगितलं जातं, देवाने अवतार घेतला. त्याच्यावर प्रश्न येतो कशा प्रकारे? मुळामध्ये देव कसा आहे? निर्गुण निराकार आहे. मग तो सगुण साकार झाला कशा प्रकारे? भगवंतानी गोकुळामध्ये अवतार धारण करत असताना वसुदेवाच्या मनात प्रवेश केला आणि वसुदेवाच्या मनातून भगवान देवकीच्या गर्भामध्ये वैधी दीक्षेनं आले कशा प्रकारे? हे शक्य कसं? असं देवाच्या चरित्राच्या संबंधानं, देवाच्या स्वरूपाच्या संबंधानं आपण जे जे काही सांगत जाऊ त्याच्यावर जो कशा प्रकारे, हे कसं, हे कसं, हे कसं असा जो प्रश्न निर्माण होतो आणि त्या प्रश्नाच्या समाधानाकरता म्हणून जे जे काही सांगावं लागतं त्याला म्हणतात कथा. असा कथा शब्दाचा अर्थ आहे. देवाने अवतार घेतला कसा? मायेचा आश्रय घेऊन. देव सगुण साकार झाला कसा? मायेच्या आधारानंच. देव निर्गुण निराकार असताना तो सगुण साकार जर झाला असेल तर त्या निर्गुण निराकारात आणि सगुण साकारामध्ये काही बदल आहे का? काहीच नाही. कसा नाही याचा विचार सांगावा लागतो. कसा नाही? एक देवाचं रूप आहे निर्गुण निराकार आणि देवाचं दुसरं रूप आहे सगुण साकार, त्याच्यात बदल नाही असं कसं म्हणतात? ज्ञानोबारायांनी त्याचं समाधान आपल्याला सांगितलं. थिजावे की विघुरावे की अप्रयोजक आघवे घृतपण नव्हे अनारिसे. ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं तुपाचा विचार करा, तुपाचा. तुम्हाला दिव्यात घालायचं असलेलं तूप वेगळं आहे आणि बाजरीच्या भाकरीबरोबर थंडीच्या दिवसामध्ये खायचं, तिळाच्या पोळीबरोबर खायचं तूप वेगळं आहे. असं नाही, तूप एकच आहे, पण ते तूप कसं असतं? बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा तिळाच्या पोळीबरोबर खायला तुम्हाला जे तूप दिलं जातं ते तूप पातळ असतं की घट्ट असतं? हो, कसं आवडतं तुम्हाला सांगा ना. तुम्हाला कसं आवडतं सांगा की, थोडं बोला की कोणीतरी. तिळाची पोळी केली, त्या तिळाच्या पोळीवर तुम्हाला तूप टाकायचं झालं तर चमच्यानं टाकू द्या की गोळा टाकू द्या, ते गोळ्याचं तूप आवडतं आपल्याला. आणि दिव्याला घालायचं झालं तर गोळा दिव्यामध्ये घालून चालतो का? त्याला पातळ करावं लागतं. पातळ केलेलं तूपच आहे आणि गोळा झालेलं थिजलेलं सुद्धा तूपच आहे. थिजावे की विघुरावे अप्रयोजक आघवे. ज्ञानेश्वर महाराज सांगतात थिजलेले तूपच, विघरलेले तूपच. विघरलेलं तूप तसं निर्गुण निराकार रूप आहे आणि थिजलेलं तूप जसं असावं, गोळा झालेलं तूप जसं असावं तसं ते सगुण साकार रूप आहे. आता तुपात काही बदल आहे का? ते वितळलेलं होतं आणि एक घट्ट झालेलं आहे म्हणून त्याच्या किमतीत काही बदल झाला का? काही बदल नाही. गुणात बदल नाही, किमतीत बदल नाही, पण रूपामध्ये मात्र बदल झाला ना. एक विघरलेलं आहे आणि एक मात्र थिजलेलं आहे तरी ते सगळं एकसारखंच आहे. म्हणजे सगुण निर्गुणाचं ऐक्य आहे असं सांगितल्याच्या नंतर कशा प्रकारे म्हणलं की हे जे सांगावं लागलं ना याला म्हणतात कथा. अशी भगवंताच्या संबंधातली कथा भागवतात आलेली असल्यामुळं भागवत ग्रंथ कथा रूपानं परमात्म्याचं निरूपण करणारा असं म्हणलं गेलं.
त्या भागवताचा महिमा काय? स्कंद पुराणामध्ये आलेला भागवताचा महिमा आपल्याला थोडासा पाहायचा आहे. त्याच्याबद्दल सुरुवातीला व्यासमहर्षींनी ते सांगत असताना, भागवताचं महात्म्य सांगत असताना सुरुवातीला मंगलाचरण केलं. सच्चिदानंद रूपाय,
सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.
भगवंताला आमचा नमस्कार असो. श्रीकृष्णाय वयं नमः. वयम म्हणजे आम्ही, आम्ही सगळेजण श्रीकृष्णाला नमस्कार करतो. आम्ही सगळेजण म्हणजे वक्ता आणि श्रोते सगळेजण, सगळ्यांनी नमस्कार करायचा. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला नमस्कार करायचा. कशा करता नमस्कार करायचा? तापत्रय विनाशाय. आमच्या पाठीमागे लागलेले विविध तापाचा नाश व्हावा. आध्यात्मिक, आधिभौतिक, आधिदैविक सगळे ताप नाहीसे व्हावेत. त्रिविध तापाचा नाश व्हावा. कशाकरता नाश व्हावा? आम्हाला कथा निर्विघ्नपणानं ऐकता यावी याच्याकरता कथा काळात तरी कमीत कमी त्रिविध ताप नको, शरीराला रोगाची बाधा नको, अंतःकरणाला कोणत्याही प्रकारचा क्लेश नको, इतर भूतमात्राच्या पासून आम्हाला कोणत्या प्रकारची पीडा नको, इतर जीवाच्या पासून आम्हाला कोणत्या प्रकारची पीडा नको, दैवयोगानं प्राप्त होणारा त्रास आम्हाला नको. का नको? कथा ऐकायची म्हणून. रोग आला कथा श्रवणामध्ये विघ्न येतं, मानसिक दुःख आलं कथा श्रवणामध्ये विघ्न येतं, काहीतरी इतर जीवाच्या पासून पीडा प्राप्त झाली कथेमध्ये विघ्न येतं, आणि दैवी घाला जर काही झाला आपल्यावर तरी कथा श्रवणामध्ये विघ्न येतं. कथेत विघ्न येऊ नये याच्याकरता तापत्रयाचा नाश व्हावा म्हणून आम्ही देवाला नमस्कार करतो. कोण केला? वक्त्याने, श्रोत्याने, सर्वांनी. वयम म्हणजे आम्ही सगळेजण. आम्ही सगळेजण म्हणजे कोण? वक्ते, श्रोते, सगळेजण. सगळ्यांनी केलेला नमस्कार कोणाच्या तापाचा नाश करतो? सगळ्याच्या तापाचा नाश करतो. सगळ्याच्या म्हणजे कोणाच्या? वक्त्याने श्रोत्याच्याच नाही. वक्ता आणि श्रोता यांना कथा कथन आणि कथा श्रवण करताना उपयोगी पडणारे बाकीचे सगळे मदतीचे जे लोक आहेत त्या सर्वांच्या त्रिविध तापाचा नाश झाला पाहिजे. नाहीतर आपण कथा ऐकणार झाल्याच्या बरोबर खायला जे पाहिजे ते खायला देणाऱ्या आचार्यालाच काही त्रास झाला तर कथाश्रवण व्यवस्थित होत नाही. मग काय करा, सर्वांच्या निर्विघ्नतेकरता, सर्वांना कोणत्याही प्रकारचा तापाचा त्रास होऊ नये, कोणत्याही तापाची पीडा होऊ नये याच्याकरता काय करा, देवाला नमस्कार करा. देवाला एक नमस्कार केला तो फार मोठा महत्त्वाचा आहे. आपल्याकडे संत महात्म्यांनी देवाला पाया पडू द्या ही विनंती केली की नाही? तुका म्हणे गोजरिया <clears throat> Vithoba पाया पडू द्या. कशा करता पाया पडू द्या? कशा करता?
देवाला नमस्कार करायचा, देवाला पाया पडायचं, हे कशा करता करायचं? व्यासमहर्षीने त्याचं कारण सांगितलं. एकोपि कृष्णस्य कृतः प्रणामः दशाश्वमेधावभृथेन तुल्यः दशाश्वमेधी पुनरेति जन्म कृष्ण प्रणामी न पुनर्भवाय. व्यासमहर्षी सांगतात, एक भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला तुम्ही नमस्कार करा, पांडुरंगाला एक नमस्कार करा, त्याच्याने काय होतं? 10 अश्वमेध यज्ञाचं पुण्य प्राप्त होतं. 10 अश्वमेध यज्ञाचं पुण्य प्राप्त होतं असं सांगितलं सुरुवातीला व्यासांनी. नंतर लगेच बोलले, थोडं चुकलं माझं बोलायला. दशाश्वमेध करणारा जो आहे, 10 अश्वमेध यज्ञ करणाऱ्या माणसाला स्वर्ग मिळतो, पण त्याला पुन्हा जन्माला यावं लागतं. कृष्ण प्रणामी न पुनर्भवाय, पुन्हा त्याला संसाराचं दर्शन नाही, जन्म मरण सगळं त्याचं थांबून जातं. हा कृष्ण दर्शनाचा परिणाम. एक नमस्कार, एक नमस्कार. सगळ्या तापाचा नाश करण्याकरता देवाला एक नमस्कार करा. भक्तिशास्त्रामध्ये नमन सांगितलंय आणि ज्ञानशास्त्रामध्ये मनन सांगितलंय, दोन्हीचा अर्थ एकच आहे. ज्ञानशास्त्र काय सांगतं आपल्याला? मनन करा. भक्तिशास्त्र काय सांगतं? नमन करा. मनन काय, नमन काय, एकच आहे. कसं? मी त्याच्या शब्दाची फोड करा. मन न झालं की ते मनन आहे आणि न मन झालं की ते नमन आहे. मनाचा बाध करण्याकरता करायची ज्ञानशास्त्रातली साधना कोणती? मन न. आणि मनाचा नाश करण्याकरता भक्तिशास्त्रात